Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपल्या हा लेफ्ट ओव्हर राईसच्या टिकी इतक्या मस्त झाल्या आहेत, अगदी हेल्दीसुद्धा आहेत, कारण का आपण ह्याच्यामध्ये गाजर, शिमला मिर्च, कांदा, आलं लसूण, कोथिंबीर घातलेली आहे आणि कोबीसुद्धा घातलेला आहे, त्याच्यामुळे ह्या हेल्दीसुद्धा आहे. चला तर मग बघूया आपण ह्या कशा बनवायच्या आहेत ते. आज आपण लेफ्ट ओव्हर राईसची खूप छान अगदी रेसिपी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हा 1 कप भात घेतलेला आहे, हा शिजलेला आहे, हा राहिलेला होता माझा दुपारचा, तर त्याचा मी अगदी खूप छान रेसिपी बनवणार आहे. त्यामध्ये आपण छोटासा एक कोबी घेतलेला आहे, हा अर्धी वाटी कोबी बारीक चिरून घेतला आहे, एक छोटा कांदा बारीक चिरला आहे, 2 टेबलस्पून गाजर घेतले बारीक चिरून, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे आणि थोडी आपण सिमला मिर्च घेतलेली आहे बारीक चिरून. आता हे सर्व आपण घालूया. यामध्ये मी एक उकडलेला हा बटाटा आहे, ह्या उकडून सोलून घेतलेला आहे. आता हा किसून घेणार आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण कच्चा बटाटा पण सोलून किसून चांगला धुवून घेऊ शकता. बटाटा किसून घातलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून आलं लसूण घेतलेलं आहे, ते मी चांगलं बारीक कुटून घेतलेलं आहे. थोडीशी आपण कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. त्याच्यानंतर त्याला थोडा रंग येण्यासाठी आपण थोडंसं 1/4 टीस्पून लाल मिरची पावडर घालूया आणि चटपटीतपणा येण्यासाठी 1 टीस्पून आपण चिली फ्लेक्स घालूया. त्याच्याने टेस्ट खूप छान येते अगदी. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आपण आता ह्या छोट्या छोट्या टिक्की बनवून घेतलेल्या आहेत. आता शॅलो फ्राय करूया. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण हे अरेंज करूया. मीडियम विस्तवावरती आपण हे शॅलो फ्राय करूया. थोडंसं आपण कडेने परत तेल घालूया, म्हणजे छान अगदी क्रिस्पी होतील. ही हेल्दी रेसिपी आहे अगदी. कधी जर राईस आपला राहिला तर आपण हे अशा प्रकारची बनवू शकतो. नाश्त्याला पण अगदी छान आहे बनवायला.
आपण ही टिकी आता उलट करून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूनी पण छान क्रिस्पी करून घेऊया. थोडंसं तेल घातलेलं आहे. आपल्या आता ह्या टिकी बनवून झालेल्या आहेत, सर्व करूया. वाव, हे बघा आपल्या हा लेफ्ट ओव्हर राईसच्या टिकी आता सर्व करण्यासाठी रेडी आहेत. इतक्या मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत अगदी. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.